जळगाव अडावद पोलिसांची धडक कारवाई, 5 आरोपींना अटक करीत चोरीच्या 31 मोटारसायकल केल्या जप्त. चोपडा तालुक्यातील अडावद पोलिसांच्या धडक कारवाईत चोरीच्या 31 मोटारसायकल जप्त करण्यात पोलिसांना यश आले असून 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. चोपडा तालुक्यातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचे बोलले जात आहे. अडावद गावात मन्यार मोहल्ला भागात अरबाज अल्ताफ खान पठाण राहणार सोमेश्वर नगर सोनगीर तालुका जिल्हा धुळे हे त्यांचे अडावद येथील नातेवाईक यांच्या घरी आले होते. ते झोपलेले असताना त्यांची युनिकॉर्न मोटरसायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याचा गुन्हा 29 डिसेंबर रोजी दाखल करण्यात आला होता. दरम्यान 3 जानेवारी रोजी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार 2 इसम हे संशयितरित्या चोपड्याकडून अडावदकडे विना नंबरची मोटरसायकल घेऊन येत असल्याबाबत माहिती मिळाल्यावरून पोलिसांनी बस स्थानक समोर त्यांच्या ताब्यात असलेल्या मोटरसायकलचे कागदपत्राबाबत विचारपूस केली असता ते उडवाउडवीची उत्तरं देत असल्याने त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले असता त्यांनी सदरची दुचाकी ही मन्यार मोहल्ला अडावद येथून चोरी केल्याचे सांगितले. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव आकाश दंगल भील राहणार मंगरुळ तालुका चोपडा जिल्हा जळगाव, गुलाब भील राहणार टहाकळी तालुका धरणगाव जिल्हा जळगाव असे सांगितले. सदर गुन्ह्यात त्यांना अटक करून पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अधिक विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे आणखी साथीदार समाधान वसंत भील राहणार मराठे तालुका चोपडा जिल्हा जळगाव, महेंद्र गौतम गवळे राहणार बामखेडा तालुका शहादा जिल्हा नंदुरबार, नारायण नाथाभाऊ भील राहणार काकडदा तालुका शहादा जिल्हा नंदुरबार हे सुद्धा चोरीच्या दुचाकी विक्री करीत असल्याचे सांगितल्याने त्यांना देखील ताब्यात घेण्यात आले. या सर्व आरोपींकडून एकूण 31 मोटारसायकल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक जळगाव, उपविभागीय पोलीस अधिकारी चोपडा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बुवा तसेच police head constable Bharat Naik, police head constable Nasir Tadvi, police head constable Jaydeep Rajput, police head constable Kiran Shirsat, police Naik Vinod Dhangar, police constable Shailesh Mali, police constable Shubham Baviskar यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार भारत नाईक करीत आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
दिनांक 29/12/2023 रोजी अडावद पोस्टेला अडावद गावात एक युनिकॉर्न मोटरसायकल चोरीस गेल्यावर एक तक्रार दाखल झाली होती. त्या अनुषंगाने आम्ही गोपनीय माहितीनुसार माहिती मिळाली की सदर मोटरसायकल ही मंगरुळ गावात असल्याच्या बाबत माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही सापळा रचून सदर आरोपीचा गाडीसह त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. तेव्हा त्याला चौकशी कमी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्याची इतर साथीदार असल्याचे कबूल केले.
त्याच्यात मुख्य जो आरोपी जो आहे दंगल भील राहणार मंगरूळ, त्याच्यासोबतीला राहुल भील म्हणून आहे टाकळी. तर असं दोघं आरोपींना विश्वासात विचारपूस केली असता त्यांनी माहिती दिली की सदर इसम व त्याची इतर साथीदार हे मध्य प्रदेश महाराष्ट्र सीमावर्ती भागात जाऊन ज्या गाड्या चोऱ्या करून त्या चोरीच्या गाड्या आपल्या अडावद पोस्ट परिसरात भागात आणून त्यांनी प्रत्येक ग्रामीण भागात ते खेड्यात विकत असतात. अशी माहिती दिल्यानंतर त्यांनी परत त्याची तर साथीदार हे नंदुरबार जिल्ह्यातील असल्याचे त्यांनी कबूल केले. त्या अनुषंगाने आम्ही नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा पोस्ट हद्दीतील काही आरोपी जाऊन अटक केलेली आहेत. तसे एकूण त्यांच्याकडनं टोटल 31 मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यात मुख्यत्वे करून बुलेट, एक बुलेट असेल, एक R15 गाडी असेल, एक अपाचे गाडी असेल आणि बरेच शाईन गाड्या असतील, अशा विविध प्रकारच्या एकूण 31 गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. तसे अजून इतर साथीदार शोध घेणे चालू आहे आणि अजून इतर गाड्या देखील मिळतील अशी अपेक्षा आहे.
किती आरोपी आहेत सर याच्यामध्ये?
सध्या सदर गुन्ह्यामध्ये एकूण आता 5 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि 5 PCR कस्टडीमध्ये झालेले, त्यापैकी 2 आरोपींचा आता सध्या MCR झालेला आहे.
Loknayak news.